अहमदाबाद आणि सुरत येथे बांगलादेशी घुसखोरांविरुद्ध गुन्हे शाखेने मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत तब्बल 500हून अधिक बेकायदेशीररित्या राहणाऱ्या बांगलादेशींना ताब्यात घेतलं आहे. गुन्हे शाखेच्या वेगवेगळ्या पथकांनी एकाच वेळी संयुक्त ऑपरेशन राबवलं. अहमदाबादमधून 450पेक्षा जास्त आणि सुरतमधून 100 बांगलादेशी नागरिकांना अटक करण्यात आली आहे. या सर्वांना कोणाच्या मदतीने भारतात घुसखोरी करून देण्यात आली, यामागे कोणती टोळी कार्यरत आहे, याचा तपास आता सुरू झाला आहे. गुन्हे शाखेच्या या कारवाईमुळे शहरात खळबळ माजली आहे. पोलीस प्रशासन पुढील तपास करत असून आणखी अटकांची शक्यता वर्तवली जात आहे. अशीच अपडेट पाहत रहा शिवकन्या न्यूजवर. बातमी विश्वात सतत खबरदार आणि जागरूक राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.